आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, खड्डेमय रस्त्यातील खड्ड्यांच्या विरोधात तरुणांचे आमरण उपोषण अखेर मागे. shrigonda नगरपालिकेचे नगरसेवक निवडताना काळजी घ्या, टिळक भोस यांचं आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda शहरातील रस्त्यामध्ये प्रचंड खड्डे पडल्यानं अनेक वाहन चालकांना अपघातास सामोरे जावे लागत आहे. अनेकांना रुग्णालयात सुद्धा जावे लागले. यामुळे मानेचे, मणक्याचे आजार तरुणांना जडले आहेत. त्यात पावसाचे सातत्य राहिल्यानं नगर परिषदेच्या कारणात आणखीन भर पडली. shrigonda शहर ते पारगाव रोड, शनी चौक ते जोधपूर मारुती चौक पासून बाजारतळ या वर्दळीच्या रस्त्यावर प्रचंड दाट व खोल खड्डे पडल्याचे सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस व सतीश बुर्डे यांनी अनेक वेळा प्रशासनास पत्राद्वारे कळविले होते. परंतु याकडे प्रशासनाने कानाडोळा केल्यानं अखेर आमरण उपोषणाचे शस्त्र त्यांना उपसावे लागले. आज प्रत्यक्ष काम सुरू केल्यानं तहसीलदार सचिन डोंगरे यांनी आश्वासनाचे पत्र दिल्यानं अखेर उपोषण मागे घेण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस व सतीश बुर्डे यांचे बरोबर Daksh Times24 संवाद साधला असता ते म्हणाले,
आज सोमवारी तहसील कार्यालयासमोर shrigonda नगर परिषद हद्दीतील जो पारगाव रस्ता आहे, जो बाजारतळापर्यंत कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीकडे या रस्त्याचं काम आहे कॉन्क्रिटीकरणाचं, पण या कंपनीचं जे काम चालू आहे ते शिरूर फाट्यापासून चालू आहे, जे अत्यंत स्लो व निकृष्ट दर्जाचं आहे. त्यामुळे आपण पाहतात वारंवार आंदोलन वगैरे चालू आहे, पण shrigonda नगर परिषद हद्दीत अत्यंत रस्ते खराब आणि धोकेदायक झाले आहेत, अनेक अपघात घडलेले आहेत. या सर्व गोष्टींचं होणारा जो त्रास आहे, या सर्व या गोष्टीमुळे आम्ही आंदोलन ठेवलं होतं आज उपोषणाचं. तर या संदर्भात कंपनीने तात्काळ जे खड्डे आहेत हे मुरुमाने बुजून त्याची दुसरी बाजू येत्या 8 ते 9 तारखेला कॉन्क्रिटीकरण करण्याची, काम करण्याची लेखी हमी दिलेली असून यामुळे हे काम चालू होईल. लोकांना सध्या जो रस्ता आहे तो मुरमाडी बुजल्यामुळे त्याचा वापरण्यास योग्य होईल.
स्वातंत्र्याच्या 80 वर्षानंतर आम्ही आज उपोषणाला बसलोय. कशासाठी? रस्त्यावरचे खड्डे बुजवण्यासाठी. खरं तर लाज वाटली पाहिजे शासन, प्रशासन आणि जे जे लोक रस्ते करतात त्यांना. 33 कोटी रुपये खर्च करून नगरात योजनेमधून रस्ते केले श्रीगोंदा नगरपालिकेत, पण नगरपालिकेच्या रस्त्याचा दर्जा इतका नीच आहे, सगळ्याच 17च्या 17 रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. 33 कोटीचे रस्ते 33 दिवस सुद्धा चांगले वापरता आले नाहीत. अशी सगळी एकंदरीत रस्त्याची परिस्थिती होती. त्यामुळे श्रीगोंदा शहरातून ज्या ज्या बाहेरच्या बाजूला जे रस्ते जात आहेत, आत येतात, त्या सगळ्या रस्त्यांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणावर खड्डे आहेत. डिवायडर मध्ये काटे आहेत, बाबळी आहेत, लिंबाची झाडं उगावलेत, रोहित्या उगावल्यात आणि डिवायडर हलतेत. काही ठिकाणी वाऱ्याने डिवायडर हलतेत, पाण्याने पावसाने विरघळलेत. असे डिवायडर्स ऐतिहासिक श्रीगोंदा शहरामध्ये आहेत. ही नागरिकांसाठी शरमेची बाब आहे. निवडणूक सुरू होते, पदाधिकाऱ्यांना कसल्याही बाबत या बाबतीत पश्चाताप वाटत नाही. पैशाच्या जेव्हा निवडणुका जिंकू अशा पद्धतीचे भ्रमात हे सगळे लोक आहेत. म्हणून आज लोकांमध्ये जनजागृती व्हावी. खरं तर खड्डे, रस्ते हे प्रश्न 70-80 वर्ष संपायला पाहिजे होते, पण अजून संपलेले नाहीत. शिरूरपासून रस्त्याचं काम चालू झालंय, त्याच्या दर्जाबाबत अनेक तक्रारी आहेत. आम्ही सांगत होतो श्रीगोंदा शहरातून काम सुरू करा, ऐकलं नाही. शिरूरवरून काम चालू झालंय, पूल विजेने तडकला असं सांगतायत. प्रत्यक्षात कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. त्यामुळे हे उपोषण करण्याची वेळ आज आली होती. ऐतिहासिक श्रीगोंदा शहरामधले खड्डे बुजले जावेत आणि रस्त्याचं काम दर्जेदार व्हावं एवढीच आमची मागणी होती. माननीय तहसीलदारांनी आणि कंपनीच्या लोकांनी येऊन आम्हाला लेखी पत्र दिले आहे. 5-7 दिवसात रस्त्याचं काम चालू होईल. ही बाब आमच्यासाठी समाधानकारक आहे. परंतु नागरिकांनी या सगळ्या बाबतीत आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. जे जे लोक भ्रष्टाचार करून आपले रस्ते खराब करतात त्या लोकांना आपण जाब विचारला पाहिजे. असे लोक सत्तेत काय गावात सुद्धा ठेवले नाही पाहिजे, एवढंच सांगतो. धन्यवाद. उपोषण माग आपण घेतलेलं आहे, त्याचं कारण आपल्याला प्रशासनाने लेखी पत्र दिलेलं आहे की येत्या 8 दिवसात आम्ही रस्त्याचं काम श्रीगोंदा शहरामधून कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू करतोय. त्याचबरोबर काल रात्री त्यांनी काही ठिकाणी मुरुम टाकून खड्डे बुजलेले आहेत आणि राहिलेले खड्डे आज आणि उद्या 2 दिवसात खड्डे शनी चौक ते पारगाव रोड नगरपालिकेच्या हद्दीपर्यंत खड्डे बुजले जातील. त्याचबरोबर बाजारतळ असेल, बगाडे कॉर्नर असेल आणि संग्राम घोडके यांच्या घरापर्यंतचे जे काही खड्डे आहेत सगळ्या रस्त्यावरचे, ते खड्डे बुजवण्याचं लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि 2 दिवसात खड्डे बुजले जातील, म्हणून आम्ही आज उपोषण स्थगित करतो.
सध्या श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. अनेक इच्छुक नवीन व जुने उमेदवार निवडणुकीस इच्छुक आहेत. आपले राजकीय नशीब आजमावू पाहत आहेत. येत्या नगर परिषद निवडणुकीत नागरिकांनी योग्य उमेदवाराची निवड करावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.